त्यात ताईची आणि माझी शाब्दिक वाचावाची झाली. त्यात शाब्दिक वाचावाचीमध्ये माझ्याकडनं हात उचलला गेला.
नवरात्रोत्सव काळामध्ये आपण एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये सहकारनगरच्या परिसरात असणाऱ्या एका फुटपाथवर एक मुलगा एका मुलीला जोरदार मारहाण करतोय आणि लाथाबुक्क्या सुद्धा मारतोय. अगदी काही वेळ ती मुलगी इकडे तिकडे फिरतीये, एका रिक्षा चालकाला थांबवतीये आणि त्यानंतर तो मुलगा तिला पुन्हा शोधत येतो आणि पुन्हा एकदा तिच्यावर लाथाबुक्क्यांचा मारा करतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. आपण Civic Mirror आणि पुणे टाइम्स मिररवर सुद्धा हा व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्यानंतर आता सहकारनगर पोलिसांनी अखेर या मुलाला शोधून काढलं आणि त्याला ताब्यात घेतलंय, त्याची चौकशी सुरू केली आहे आणि त्यानंतर आता हा मुलगा जो आहे तर तो या मुलीची माफी मागतोय आणि तिच्या घरच्यांची सुद्धा माफी मागतोय आणि ती मुलगी माझी ताई आहे असं सुद्धा म्हणतोय. नेमकं काय घडलं पाहूया.
मारपीट मारपीट. चलो चलो, ट्रैफिक जाम मत करो.
लड़के को मारा है।
हाँ,
कोई बीच में क्या आ रहा है?
सब चूतिया है ना, क्या बोलने का.
तारखेला 7:30 वाजता शंकर महाराज मठापाशी आम्ही मित्रमैत्रिणी जमलो होतो. त्यात ताईची आणि माझी शाब्दिक वाचावाची झाली. त्यात शाब्दिक वाचावाचीमध्ये माझ्याकडनं हात उचलला गेला. त्यात ताईची आणि त्या घरच्यांची मी माफी मागतो, सॉरी.
आता सहकारनगर पोलिसांनी या मुलाला ताब्यात घेतलंय तेव्हा हा मुलगा म्हणतोय मी ताई आणि तिच्या घरच्यांची माफी मागतो. पहिले त्या मुलीला मारहाण केली आणि जेव्हा आता या पोलिसांनी या मुलाच्या मुसक्या आवळल्या तेव्हा मात्र आता तो या मुलीला ताई असं संबोधतोय आणि तिच्या घरच्यांची मी माफी मागतो असं सुद्धा म्हणतोय. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.